केंद्रीय अर्थसंकल्प पुढे ढकलण्याच्या मागणीबाबत उत्तर द्या असं पत्र निवडणूक आयोगानं कॅबिनेट सेक्रेटरी यांना पाठवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आमचे दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत कदम आपल्यासोबत आहेत. प्रशांत, तुझ्या हाती काय तपशील आले?
रेश्मा, खरं तर पाच राज्यांच्या निवडणुकांच्या तारखा जेव्हा जाहीर झाल्या तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा वाद जो आला तो या बजेट, कारण एक तारखेला बजेट आहे आणि त्याच्या पाठोपाठ चार तारखेला म्हणजे दोनच दिवसांनी पंजाब आणि गोव्यासारख्या महत्वाच्या राज्यामध्ये मतदान आहे.
हो.
शिवाय युपीची पहिली फेज जी आहे ती देखील लगेचच सुरू होते आणि त्याच पार्श्वभूमीवरती विरोधी पक्षांनी अशी मागणी केली होती की सरकारच्या हातामध्ये हे बजेट आहे आणि त्याच्या माध्यमातून अनेक लोकप्रिय निर्णय जे आहेत ते सरकार घेऊ शकतं आणि त्यासाठी जवळपास तेरा ते चौदा विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली होती.
हम्म.
आता जे पत्र आहे त्याचा अर्थ एवढाच आहे की निवडणूक आयोग जे आहे ते या सगळ्या प्रकरणामध्ये सरकारची बाजू ऐकून घेण्यासाठी त्यांना पत्र पाठवलेलं आहे. कारण निवडणूक आयोगानं आधी हे स्पष्ट केलेलं आहे की बजेटच्या तारखांमध्ये सरकार बजेटच्या तारखांमध्ये आयोग हस्तक्षेप करू शकत नाही, कारण हा जो अधिकार आहे तो सरकारचा आहे आणि शेवटी राष्ट्रपतींची मंजुरी त्याला आवश्यक असते. त्यामुळं एक लक्षात घ्यायला पाहिजे की केंद्र सरकारने ही जी एक फेब्रुवारीला बजेट घ्यायचं जे ठरवलेलं आहे तो निर्णय जवळपास सप्टेंबर महिन्यातला आहे आणि निवडणुकीच्या तारखा या नंतर जाहीर झालेल्या आहेत.
हम्म. हो.
त्यामुळे सरकार आपल्या भूमिकेवरती ठाम आहे.
हम्म.
आजचं जे पत्र आहे ते केवळ सरकारची बाजू ऐकून घेण्यासाठीच असावं असं वाटतंय.